लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, लवकरच भेटणार लाडक्या बहिणींना 3000 रुपये. काय आहे महत्त्वाची बातमी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, कारण की हा व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघून आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर लगेच लेटेस्ट लेटेस्ट व्हिडिओ येत असतात आणि जे काही महत्त्वाचे व्हिडिओ असतात, महाराष्ट्रातील ज्या काही घडामोडी असतात त्या तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. लाडक्या बहिणींना एप्रिल मे महिन्याचे 3000 रुपये मिळणार, मोठी अपडेट समोर आले आहे. आतापर्यंत तुम्हाला एप्रिल आणि मेचे 1500-1500 रुपये भेटत होते, परंतु ते आता एप्रिल आणि मेचा हप्ता तुम्हाला मेमध्ये किंवा एप्रिलमध्येच भेटण्याची खूप मोठी शक्यता आहे. आता एप्रिलचा महिना तर आता संपून गेला आहे, पण आता मेमध्येच भेटायची खूप मोठी शक्यता आहे. आता तुम्हाला इकट्ठे 3000 रुपये भेटणार आहे. काय आहे महत्त्वाची लेटेस्ट न्यूज, आपण व्हिडिओमध्ये बघून घेऊ. महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता अद्यापही जमा झालेला नाही, त्यामुळे आता एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबाबतच लवकरच सरकारकडून अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. अधिकृत घोषणा काय होईल सरकारकडून, सरकार काय निर्णय घेतो ते आता याकडे सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष केंद्रित झालेलं आहे. आता सरकारने कधी सांगितलं की सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता भेटणार आहे, तर सर्व लाडक्या बहिणी खुश होतील. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींना खूप मोठा प्रतिसादसुद्धा भेटेल. आता एप्रिल आणि मेचा महिन्याचा हप्ता कधी मिळणार? लाडकी बहीण योजनेची ही महायुती सरकारच्या सर्वात प्रथम प्रभावशाली योजनेपैकी एक असून योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयाची मदत दिली जाते. मात्र एप्रिल महिना संपूनही लाभार्थ्यांना हप्ता मिळालेला नाही, त्यामुळे महिलांमध्ये नाराजगी पसरली असून सरकारकडून स्पष्ट घोषणा न झाल्यामुळे भ्रमाचे वातावरण आहे. मात्र काही मीडिया रिपोर्टनुसार मे महिन्यात दोन्ही हप्ते मिळणार असून एकूण 3000 रुपये एकत्रच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. याआधीच फेब्रुवारी व मार्चच्या हप्त्याचेही एकत्र देण्यात आलेले होते. त्याचप्रमाणे एप्रिल आणि मेचा हप्ता देखील तसाच देण्याचा या ठिकाणी दिसून येत आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे लवकरच या संदर्भात अधिकृत घोषणा करणार असल्याचे बोलले जात आहे. तसेच तांत्रिक कारणामुळे हप्त्याच्या वाटपावाटपीत विलंब झाल्याचे समजते. सरकारने यापूर्वी वेळोवेळी सांगितले आहे की पात्र महिलांना नियमित स्वरूपात रक्कम देण्यात येईल. आता ज्या काही अपात्र महिला होता त्या महिलांना आता एकही रुपया त्यांच्या अकाउंटमध्ये येणार नाही. ज्या काही महिला पात्र आहे अशाच महिलांना हे 1500 रुपयाचा लाभ भेटणार आहे. त्याचप्रमाणे जेव्हा 2100 रुपये चालू होतील अशाच महिलांना हा 2100 रुपयाचा सुद्धा लाभ भेटणार आहे. आता ज्या अपात्र ठरणार होत्या महिला त्या कशा कारणामुळे ठरल्या आहे, त्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आणि सरकारी नोकरी आहे अशा महिलांना सरकारने अपात्र करण्यात आलं होतं. अजून देखील अपात्राची छाननी करून त्यांना अपात्र ठरवण्यात येत आहे. सरकारने निवडणुकीपूर्वी बोलले होते की सर्वांना सरसकट हप्ता देऊ, पण सरकारने ते वचन निभवलं नाही. तर आता तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आता पुढील बातमी आहे, 2.47 कोटी महिलांना योजनेचा लाभ भेटतोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै 2024 पासून राबवली जात आहे. या योजनेचा उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना स्वावलंबी बनवणे आहे. योजनेअंतर्गत त्या महिलांना 1500 रुपये मासिक आणि आर्थिक दिली जाते ज्यांना वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे. एक कुटुंबातील एक महिलांचा याचा लाभ मिळतो. राज्यात सध्या सुमारे 2 कोटी 47 लाख महिला या योजनेसाठी पात्र आहेत आणि आतापर्यंत 9 हप्ते वितरित करण्यात आले आहेत. आता योजनेचे निकष काय काय आहे? योजनेसाठी पात्राचे निकष: महाराष्ट्राचे कायमस्वरूपी रहिवासी असणे आवश्यक, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे, एका कुटुंबातील 2 महिलांनाच लाभ मिळेल, इतर सरकारी योजनेचा लाभ घेणाऱ्यांना वगळण्यात आले आहे. आता ज्या काही इतर म्हणजे ज्या काही सरकारी नोकरीला होत्या महिला त्यांचंसुद्धा यामधून नाव कट करण्यात आलं आणि ज्यांच्याकडे गाडी फोर व्हीलर आहे त्यांचंसुद्धा नाव यातून कट करण्यात आलं. आता ज्यांना या योजनेत राहायचं असेल त्यांना पुन्हा कायमस्वरूपी महाराष्ट्राचा रहिवासीचं प्रमाणपत्र तुम्हाला द्यावं लागेल, तरच तुम्ही या योजनेमध्ये बसू शकता आणि पात्र होऊ शकता. आता तुमच्या अकाउंटमध्ये किती पैसे आले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर लेटेस्ट लेटेस्ट न्यूज महाराष्ट्राच्या ज्या काही घडामोडी असतात त्या तुम्हाला लवकर लवकर बघायला भेटतील. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. आता आता आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका.